नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ. आज महाराष्ट्र राज्यातील साखर सम्राट ज्यांना संबोधलं गेलेलं आहे, मराठा ओबीसी जो वाद महाराष्ट्रात आपण बघतोय किंवा वेगळ्या पद्धतीनं मराठा समाजाचे जे राजकारणी लोक आहेत त्यातील प्रमुख असं व्यक्तिमत्व महाराष्ट्रातील श्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार हे माळेगाव दी माळेगाव माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाल्यापासून ते टीकेला, त्यांच्यावरती टीकेची जोड अगदी स्वकीय असो, मराठा समाजाचे ते स्थानिक नेते असो किंवा ओबीसी घटकात ओबीसी घटकातले लोक असो, एखादी संस्था उभी करणं, ती दीर्घकाळ यशस्वीपणे चालवणं आणि त्या संस्थेच्या माध्यमातून एक उत्पादकता आणि उपयुक्तता ह्या दोन निकषावरती त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचं कल्याण, त्यांच्या मुलांचं कल्याण हे कशा पद्धतीनं होतं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ती माळेगाव सहकारी साखर कारखाना. या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ऊसाला हमीभाव देण्याचे काम तर सातत्यानं झालेलंच आहे, कारण इथला सभासद जो आहे अतिशय सजग आहे आणि तो सभासद सजग असल्यामुळे, जागरूक असल्यामुळं नेहमी हमीभाव मिळवण्याचं काम हे प्रस्थापित असो किंवा एखादा सहकार महर्षी असो, त्या दोघांच्याकडून एक चांगला दर घेण्याचं काम ह्या साखर कारखान्यानं नेहमीच केलेलं आहे. याच्यामध्ये जात पात धर्म पंथ असा कुठलाही विषय या ठिकाणी या साखर कारखान्याच्या राजकारणामध्ये कधीही होताना दिसलेला नाही. आणि आज ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री श्री माननीय अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री असताना माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग, अगदी वैयक्तिक लक्ष घालून त्यांनी ह्या सहकारी साखर कारखान्याचं जे चेअरमन पद आहे ते आपल्या हातात घेतलं आणि त्यानंतर आज पहिलीच जनरल मीटिंग या शिवतीर्थ या हे जे मंगल कार्यालय आहे हे ऊस उत्पादकांच्या प्रत्येक टनेज मागून शंभर दोनशे पाचशे असे रुपये हे सातत्यानं दरवर्षी काढून हे शिवतीर्थ मंगल कार्यालय सहकारी तत्वावरती उभं केलं. शिवनगर शिवनगर प्रसारक विद्यामंडळ हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी स्थापन केलं. आणि हे जे सभासदांची जी मुलं आहेत त्यांना नाममात्र दरामध्ये शिक्षण असो किंवा नाममात्र दरामध्ये हे शिवतीर्थ मंगल कार्यालय ते उपलब्ध करून दिलं जातं. आपण माझ्या मागे बघू शकता, खूप मोठं असं हे शिवतीर्थ मंगल कार्यालय. याच कार्यालयामध्ये आज ही मीटिंग पार पडणार आहे दोन वाजता. आणि दादां दादांच्याकडे म्हणजे ह्या पहिल्या जनरल मीटिंगमध्ये नेमके अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री नेमकं काय बोलणार ह्याकडे सर्वांचं, पूर्ण महाराष्ट्राचं एक साखर सम्राट म्हणून त्यांच्याकडे जे पाहिलं जातंय त्याच्यावरती ते काय उत्तर देणार. किंबहुना आज पूर परिस्थिती मराठवाडा विदर्भ या ठिकाणी जी अतिवृष्टीनं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या स्टेजवरून दादा या कारखान्याच्या माध्यमातून किंवा पश्चिम महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, पश्चिम महाराष्ट्रातले जे कारखाने आहेत त्यांच्या माध्यमातून नेमकं काय मदतीचा हात हा मराठवाडा विदर्भ शेतकऱ्यांना देणार किंवा त्यांच्या वक्तव्याकडं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ह्या जनरल मीटिंगमध्ये नेमकं काय कुठलं वक्तव्य त्यांचं अतिशय महत्वाचं असणार आहे याकडं प्रसार माध्यमांचं सुद्धा अतिशय महत्वपूर्ण लक्ष ते लागलेलं आहे. आणि मला तुम्हाला अतिशय सविस्तरपणे सांगावं वाटतं की नेहमीच ज्यावेळेस पवार साहेब चरण शरदचंद्र पवार साहेब या कारखान्यात लक्ष देत होते त्यावेळेस वेगळ्या पद्धतीने ह्या कारखान्याचं राजकारण हे उंचीवरती गेलं होतं. आणि आता दादा पवार साहेब वय झाल्यामुळं किंवा शारीरिक क्षमता कमी झाल्यामुळं आज राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय जरी नसले तरी सुद्धा अजितदादाच केंद्रस्थानी, पवार कुटुंबीय हे राज्याच्या आणि केंद्राच्या केंद्रस्थानी नेहमीच राहिलं. आणि त्यानंतर ही धुरा जी आहे शरदचंद्र पवार साहेबांनंतरची धुरा अजितदादांनी सांभाळलेली दिसते. आणि ह्यामुळंच संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष जे आहे ते अजितदादांच्या स्टेटमेंटकडेच लागलेलं असतं. आणि आज साखर उद्योगाच्या निमित्तानं महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचं राजकारण हे साखर उद्योगावरतीच अवलंबून असतं. त्यामुळं आज प्रथमच अजितदादांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद घेतल्यानंतर या जनरल मीटिंगमध्ये नेमकं काय बोलणार याकडे सभासदासह राज्यातील नव्हे देशातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण निश्चितपणे आता अजून वेळ आहे, दोन वाजता मीटिंग आहे, दोन वाजता मीटिंगमध्ये नेमके दादा काय बोलतील हे हे आपल्याला आपण या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. आतापुरतं एवढंच, धन्यवाद.